निकालो फिर.
तो लिखा वो हिंदी में मराठी हो.
आहे हे प्रश्न आज आम्ही सगळी मंडळी तीव्रतेने सगळे मांडतोय, परंतु एक ज्वलंतपणाने आमचे प्रवक्ते म्हणून सनी आता हत्तीअंबिरे साहेब सगळे प्रश्न ज्वलंतपणाने या ठिकाणी मांडत जातील. आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्या पाठीशी आहोत. आणि त्या ठिकाणी आमचे संजय वाकचौरे साहेब सुद्धा एक प्रदेश पदाधिकारी आहेत, सरचिटणीस आहेत, माजी आमदार आहेत, मोठा अनुभव आहे त्यांना. म्हणजे आता निवडणुका समोर आल्या तर निवडणुका समोर आल्यानंतर ह्या मंडळीने काय सुरू केलं आहे की ह्या मंडळी जाती जातीत भांडणं लावण्याचं मोठ्या प्रमाणात हे केलं. आणि मला असं कधी घडलंय का साहेब, 15 ऑगस्टला अरे तुम्ही आम्ही काय खायचं याच्यावर काही सरकारने सांगायचं आहे का? आणि का म्हणजे लोक याच्यामध्ये मृत्युमुखी पडले, पाण्यात वाहून गेलेत, अशासाठी त्यांच्याकडे काही नाही आहे, योजना नाही आहे, त्यांच्याकडे काही नाही आहे. फक्त आता लोकांनी काळजी घ्या, सांभाळून राहा, आपला पण सांभाळून राहा, अशा प्रकारचा अजेंडा या भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि सगळ्यात मोठा एक सांगेल की 15 ऑगस्टच्या दिवशी मला त्याशी बोलायचं होतं, बोलणं झालं नाही की सगळ्यात मागच्या वेळी एकदा बोललो होतो, हे सरकार कोणत्या याच्यावर चाललंय तुम्हाला माहीत असेल की यांनी घर घर तिरंगा केला होता. आपण राष्ट्रध्वजाचा काय मान करतो? हा राष्ट्रध्वज आपण कधीच त्याचा सन्मान करत आलेलो आहे आणि याचा कधीही अपमान होऊ दिला नाही. या भारतीय जनता पक्ष त्या सरकारने त्या तिरंग्याचा सुद्धा अपमान केला. त्यांना या देशाचा राष्ट्रीय ध्वज बदलायचा आहे, लक्षात घ्या तुम्ही, आम्ही समजलं पाहिजे. त्यांना संविधान तर बदलायचंच आहे, पण तुम्ही आम्ही त्यांच्या बापालाही बदलू देणार नाही, पण त्यांना तिरंगा ध्वज त्याच्यासाठी त्यांचा संघर्ष आहे. त्यांनी पाहिलं असेल की जेव्हा मला वाटतं मागं तो आजार आला होता तेव्हा ते काहीतरी काय कोरोनाच्या काळात थाली नाद करायला लावला लोकांना, काय थाळ्यात वाजा च्या गल्लीत च्या. नंतर आता ध्वजारोहण करायचं तर 26 जानेवारी याला तुम्ही आपापल्या प्रत्येकाने हर घर तिरंगा, आपल्या घरात तिरंगा लावा. अहो तुम्ही आपण सामान्य जनता एवढी सुज्ञ नाही आहे, परंतु प्रत्येकाने आपल्या घरात झेंडे लावलेत. अरे झेंडे लावल्यानंतर ते झेंडे तो कोणी उतरलाच नाही झेंडा खाली. हवा आली, वाऱ्याने झेंडे उडाले, गल्लीत पडाले, कुठं कोणच्या पायाखाली आले, कुठं कचऱ्यावरती गेले, कुठं गेले. हा या सरकारला काही लाच या गोष्टीची? मुद्दा म्हणून हा झेंडा त्यांना स्वस्त करायचा, त्याची किंमत ठेवायची नाही, याचा त्याच्या मागचा हेतूच असा आहे. परंतु या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. हे पक्ष आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते याच्यातनं आवाज उठवून हे सगळ्या गोष्टी त्यांच्या हाणून पाडू. संविधानानेच हे भारत देश चालला पाहिजे, राज्य चाललं पाहिजे आणि या तिरंग्याच्या ध्वजाखालीच आम्ही एकत्र राहू.
सर्व जाती धर्म एकत्र राहून काम करू हेच खुणगाठ बांधून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो आणि अशाच पद्धतीने काम करणाऱ्या एका चांगल्या नेत्याला, चांगल्या पदाधिकाऱ्याला आज पक्षाने एक चांगली संधी प्रवक्ता म्हणून दिली. मला असं वाटतं की आमचे 2-3 जिल्ह्यापुरतं बोलत नाही, परंतु मराठवाडाभर हत्तीअंबिरे अत्यंत याचा ज्वलंतपणाने त्याचा उपयोग करतील आणि या सरकारचा पर्दाफाश करतील. निश्चितपणाने त्यांच्या भविष्यातील सगळ्या कामाला आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार शहराच्या वतीने, सर्वांच्या व्यासपीठावरती सर्व मंडळीच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक वेगळ्या अडचणीत आहे, संकटात आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आपल्या पार्टीचे मागच्या काळात 2 चक्र झाले आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्याला आपल्याला सगळ्याला मिळून लढायचं आहे. पण खरं तर आपल्याला सगळ्याला इतिहासाचे आपण अभ्यासक आहात. आपण सगळ्यांनी जर पाहिलं तर शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली तेव्हा जिजामातांनी किती लोकांना आणि शिवाजी महाराजांनी किती मावळे तयार केले. आणि आपण प्रत्येक मावळा जर आता ताकदीने लढायचं ठरवलं, आता खाजाभाईंनी सांगितलं, खाजाभाई मी तुमच्या मताशी सहमत आहे की लोकांसोबत तुम्ही राहिला तर लोक जुळतात. मी वाकचौरे साहेब, मी 25 वर्ष परभणीला सामूहिक विवाह सोहळा करतो, तिथे किमान 3-3.5 हजार लग्न केले. 3 वर्षापासून आपण संभाजीनगरला सुरू केलेला आहे. इथे जवळपास 200-250 लग्न झाले. पहिल्या वर्षी 130, नंतर शासनाने अनुदान दिलं नाही म्हणून आम्ही हिंगोलीला पण सुरू केला 3 वर्षापासून. तर लोकांमध्ये काम केलं, तर प्रामुख्याने हे काम आम्ही करतो. आम्ही परभणीला शासकीय रुग्णालयाच्या जवळ आमची संबोधी मित्र मंडळाची एक टीम तयार केली होती की कुणी गरीब माणूस आला तर त्याला मदत करण्याचं काम करायचं. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गेल्या 25 वर्षापासून रक्तदान शिबिर घेतो आणि ते जमा झालेलं रक्त ते आपलं हक्काचं असतं. आणि गरीब ग्रामीण भागातनं माणूस जेव्हा इथं हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा त्याच्या पेशंटला जर रक्त द्यायची वेळ आली तर त्याच्या नातेवाईकाला बघितलं तर खरं तर त्यालाच रक्त द्यायची गरज असते. म्हणजे असं तर अशा माणसाला आपण जे रक्तदान देतो त्याच्यात एक कार्ड आपलं मिळतं आणि त्याच्यामधून अशा छोट्या छोट्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण चळवळ चालवतो आणि या सगळ्या कामाचा फायदा भविष्यामध्ये निवडणुकांमध्ये हे जुळलेले कार्यकर्ते ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत असतात आणि तशा पद्धतीचं काम गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. सुखदुःखात सामील झाल्याशिवाय माणसं सोबत येत नाही. त्यांना माहिती आहे पैसे देणारा माणूस आज निवडणूक आली की देणार आहे, पुन्हा आपल्याकडे बघणार नाही. लोक सुद्धा अत्यंत हुशार झाले. कोणाचे आज लोक सगळ्याचेच पैसे घेतात, असं आहे का किंवा नाही? पहिल्या जमान्यामध्ये एकाचे पैसे घेतले की त्याची ज्वारी उचलली की कार्यक्रम संपला, असं आहे का आता? आता लोक वाट बघतात. लोक मतदानाच्या आदल्या रात्री दरवाजे उघडे ठेवतात. म्हणजे पोलिसाचं किती आचारसंहिता असली तरी दरवाजा कोणाचे आले की कपाट काढलं घ्या हजार.
आणि मत देताना मात्र ते ठरवून देत असतात. म्हणून आज अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कार्य आणि मत अशा लोकांना देतात की जे लोक आपल्या आयुष्यभर स्वच्छ सुखदुःखात सहभागी होणार आहेत, अशा लोकांना ते मत देतात. तर आपल्याला हे संभाजीनगर शहर या सगळ्या अतिक्रमणाच्या विळख्यातलं काढण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं जागृती केली त्या त्या पद्धतीने हे शहर अडचणीत आहे. या शहरातल्या लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम आपल्याला सगळ्याला मिळून करायचं आहे आणि आपण ते जर करू शकलो तर आपल्यासोबत नक्कीच लोक राहतील. देशाची स्थिती बघितली, आदरणीय राहुलजी गांधी विरोधी पक्षनेत्यांनी जे मुद्दे मांडले, आपण सगळे पत्रकार जागरूक मित्र, 10 मुद्द्यावर उत्तरच दिले नाही, मुद्दे सगळे भरकटले. म्हणजे निवडणूक आयोगाचा आयुक्त देतो उत्तर का भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता देतो, अशा अशा पद्धतीचं. आणि काय ते म्हणजे मा बहिणांचे द्यायचे का? अरे मा बहिणीचे काय आंघोळीचे मागतायत. आणि मतदान करताना मतदानाच्या त्या बॉक्सच्या तिथे कॅमेरा नसतो, तिथे ते बॉक्स लावलेला असतो, तिथे लाईन. काल मी रवीश कुमार साहेबांचा व्हिडिओ बघितला की आतापर्यंत जे मतदान झालं म्हणून दुसऱ्या दिवशी जे फोटो येतात ते मॅक्झिमम महिलांचे फोटो येतात की महिलांच्या रांगाच रांगा, आमच्या माझ्या मुस्लिम बांधवाच्या माता भगिनी बुरका घालून ही रांग उभी, असे असे सगळे फोटो येतात. आणि ते फोटो आपल्याला राहुल गांधी साहेबाला आणि आपल्याला सगळ्याला पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे 5 वाजेनंतर 70 लाख मतदान दिलं, कॅल्क्युलेशन दिलं साहेबांनी की 70 लाख मतदान करण्यासाठी किती वेळ लागतो, रात्री 2-2 वाजेपर्यंत लाईना होत्या का? आपण सगळेजण त्या दिवशी प्रत्यक्ष बूथवर होतो, कुठेही एवढ्या लाईना नव्हत्या. मी तांगडे पाटील साहेब, अख्तर खाजाबाई असो, मी राज्यातल्या किमान लोकसभेच्या वेळी 10-12 लोकसभा मतदारसंघात आणि विधानसभेच्या वेळी मी 60-70 मतदारसंघामध्ये गेलो. पवार साहेबांची कुठलीच सभा लाखाच्या खाली नव्हती. टोपे साहेबाच्या फॉर्म भरायला 1 लाख लोकांच्या वर होते, त्या गावात जागा नव्हती. आम्ही भोकरदनला तांगडे पाटील साहेब आम्ही होतो, चंद्रकांत दानवे साहेबाचा फॉर्म भरायला त्या भोकरदनमध्ये पाय ठेवायला जागा नव्हती, एवढे गर्दी गेले कुठं मतदान. मग ते आता असं म्हणून माझे आता खाजाभाई आणि जे काही वार्ड त्या निवडणुका लढवणारे आमचे लेखभाई तुम्हाला जिल्हा परिषद ग्रामपंचायत लढवायची आहे सगळ्या, तर आपलं जे बूथ आहे त्या बूथमध्ये काय घोळ चालू आहे याच्यावर लक्ष ठेवा. कारण लोकसभेमध्ये महायुती मागे गेल्याच्या नंतर 2-3 मंत्र्याच्या त्या समुद्राच्या काठावर टेंट टाकले गेले. गुजरातमधून अनेक लोक इथे भाड्याने आणले आणि त्यांनी त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये 10-10, 15-15 हजार बोगस मतं वाढवण्याचा कार्यक्रम केला. असं कधी पाहिलं नाही. वाघचौरे साहेबांनी तुम्ही सगळ्या निवडणुका लढवल्या की मतदान करण्यासाठी एक डेडलाईन असायची की या या दिवशीपर्यंतच मतदान ग्राह्य धरलं जाईल, म्हणजे 31 ऑक्टोबर, 31 डिसेंबर, 31 मार्च.
या वर्षी शेवटच्या दिवसात आणि तेही ऑनलाईन ऑनलाईन मतदानाला काही पुरावा आहे, काही तपासलं, काही बिलियन बघितलं, म्हणजे ठरवून जाणीवपूर्वक सगळे आकडे तुमच्या समोर आहेत की 5 वर्षामध्ये किती मतं वाढले आणि 5 महिन्यामध्ये किती मतं वाढले, कुठून आले मतं. राहुल गांधींनी फार सुंदर त्याच्यात अभ्यास केला की महाराष्ट्रातल्या प्रौढांची संख्या त्याच्यापेक्षा जास्त मतदारांची संख्या, म्हणजे 18 वर्षाच्या वर जेवढे लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त मतदारांची संख्या. म्हणजे आकडे आले कुठून, नावं कुठून आले, काय ते काय शून्य घराचं सांगतो. अरे घराचं काय, प्रत्येक घराला काय ना काय आहे ना माहिती आहे. साहेबांनी सांगितलेला गायरानाचा प्रश्न, गेल्या अनेक वर्षापासून लोक गरीब माणसं गायरान काढून आपली उपजीविका भागवतात. एका दिवशी अचानकपणे या सगळ्या जमिनी मुख्यमंत्री सौर ऊर्जा स्कीमला देऊन टाकल्या, अडाणीच्या घशात घातल्या. आणि एक नालायक कलेक्टर एका जिल्ह्याची विमानतळावर तिथं माझं शाब्दिक बाचाबाची झाली. ती म्हणाली की ह्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पामधून ग्रामपंचायतीला 20% नफा मिळणार आहे आणि त्या नफ्यातून मग ह्या गरीबाला सांभाळायचं. म्हणलं मॅडम तुम्ही तुमचं राज्य कोणतं, तामिळनाडू, कुठून आलात तुम्ही? हे 20% ग्रामपंचायत सदस्याला मिळाले, दिल्यास पुरणार नाही, ते कोण गरीबाला देईल? शक्य आहे का त्याला? आणि एकीकडे राज्य शासन म्हणते दादासाहेब गायकवाड स्वाभिमान सबलीकरण योजनेच्या माध्यमातून लोकांना शेत विकत घेऊन शेती त्याला द्यायची, शासनाने विकत घ्यायची आणि वाटायची. अरे त्यांनी ऑलरेडी घेतली आहे ना, ती द्या ना त्यांच्या नावावर, ती कशाला उठवता? सरकारच्या योजना अत्यंत पोकळ आहेत. मागासवर्गीयाच्या बद्दल, मुसलमानांच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल या सरकारला काही घेणं देणं नाही. शेतकऱ्यांचे प्रचंड प्रश्न, जसे कोण शेतकरी, अहो सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव नव्हता, तरी शेतकऱ्यांनी यांना प्रचंड मतं दिले. सगळे शेतकरी दांडुके मारून ह्यायला तयार होते.
विकासावर मत मिळाले
कशाचा विकास? सगळा विकास केला. समृद्धी महामार्ग 55,000 कोटीचा महामार्ग 75,000 कोटी, 20,000 कोटी एक आहे. जयंतराव पाटील साहेबांनी तुम्हाला सगळे आकडे दाखवले. हे सगळे मोठे मोठे कामाच्या मागे गरीब माणसाचे काम करायला तयार नाही, खेड्यापाड्याचे रस्ते करायला तयार नाही, खेड्यापाड्याचे मुलं तयार करायला तयार नाही. मागासवर्गीयाचा सामाजिक न्याय विभागाचा हक्काचा निधी कितीच आहे. मतदानाच्या वेळेसच त्याच्याकडे पायघड्या घालतात, पण मतदान नसताना तुम्ही लोकांशी संपर्क ठेवला तर नक्कीच तुमच्यासोबत लोक राहतील. मी काय जास्त बोलणार ना, मी काय फार मोठा नाही, वाघचौरे साहेब आहेत, खाजाभाई आहेत, मी एक कार्यकर्ता माणूस आहे आणि कार्यकर्त्याला हा पक्षाने बहुमान दिला आणि त्यातल्या त्यात मी मागासवर्गीयाच्या चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मागासवर्गीय चळवळीत काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला पवार साहेबांनी, शिंदे साहेबांनी जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी प्रवक्ता पदाची जबाबदारी दिली. मला माहिती आहे जबाबदारी, कारण सगळ्यांनी भाषणांनी मला मला भाषणामुळे भीती वाटायला लागली. यांनी प्रवक्त्याने कसं काम करायला पाहिजे हे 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 ऐकूनच मला भीती वाटली, कारण आपल्याकडून एखादा शब्द जायला नको. आता जसं प्रवक्ता म्हणून जेव्हा आपण चॅनल पुढे, लोकांपुढे जाऊ, तेव्हा आपल्या पक्षाची भूमिका खंबीरपणे मांडू आपण आणि मला सगळ्याला आपले सगळे कार्यकर्ते आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्षा संसदरत्न सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड, रोहितदादा पवार आणि बाकी या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य प्रवक्तापदी माझी निवड केलेली आहे, त्याबद्दल सगळ्या वरिष्ठांचे जाहीर आभार. या मिळालेल्या प्रवक्तापदाचा वापर करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. महायुतीचं सरकार हे जे सगळ्याला आज त्रस्त करून सोडलेले, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, गरिबाला, अल्पसंख्याला, दलितांना, या महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावर जाब विचारला जाईल. सर्वसामान्य प्रश्नांचा आवाज म्हणून मी काम करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करेल.